हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, स्पेशल व्हिडिओमध्ये. तर आज वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ आहे. त्याआधी मी थोडेसे फोटो वगैरे काढले होते आणि सकाळी सगळं काम वगैरे आवरलं. सईशी स्कूलला गेलेली, त्याच्यानंतर मी सगळं माझं आवरलं आणि मस्त पोळ्यांचा स्वयंपाक बनवला होता आज वटपौर्णिमेनिमित्ताने. आणि इथं एकटीच होते मी मुंबईला, माझी पहिल्यांदा वटपौर्णिमा आहे, तर माझ्या ओळखीचं कोणीच नाही, तर मी एकटीनेच गेलेली. आणि तिथं फ्रेंड, मग तिथं गेल्यानंतर एक दोन फ्रेंड झाल्या आणि मस्त असे त्यांच्याकडून फोटो वगैरे काढून घेतले. तर ही अशी एकटीची माझी वटपौर्णिमा सेलिब्रेशन झालेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहतो, मला आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात बसून मी थोडंसं व्हिडिओ वगैरे काढत होते आणि साऊथ इंडियन लुक घेतलेला होता, त्याच्यामध्येच आपली नथ आणि चंद्रकोर बिंदी लावून पण मस्तपैकी मध्येच मराठी लुक पण झालेला, मिक्स दोन्ही पण. तर कसं वाटतंय हा लुक कमेंटमध्ये सांगा. आणि रील काढता काढता हे पण होते, तर ह्यांच्याबरोबर पण रील काढलेली आणि तर निघाले लिफ्टमध्ये. Thank you, thank you, Thank you.
मस्त दिसतंय.
Mummy नाही आली का तुला न्यायला?
नाही, एकटीच होते ना.
हो का? हो माय गॉड, एकटीच चालले मी. साऱ्या बायका दिसतात वडाला, तर जाऊयात. उशीर झालाय, मी काय करणार, सगळं आवरून यायला एकटीलाच.
तू या साईडने अंधार होता ना शेजारी.
वडाला फेऱ्या मारल्यानंतर हळदी कुंकू झाला आणि इथं मंदिर आहे त्याच लगत, तरी तिथे लगेच दर्शन वगैरे घेतलं. मस्त मंदिर आहे. हा जो व्हिडिओ शेअर केलेला आहे हा आहे मागच्या वर्षीचा गावाकडे. खरंच गावाकडे खूप मस्त वाटतं सेलिब्रेशन, सगळ्या गावातल्या बायका वगैरे येतात एकत्र त्या दिवशी, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर केला. खूप छान वाटलं होतं, मागच्या वर्षीची आठवण झाली. आणि ह्या वर्षी तर मी एकटीने सेलिब्रेशन केली, मला कोणीच नव्हतं इथं शेजारी वगैरे, त्यामुळे मस्त तरी पण केलंच मी. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले शेवटपर्यंत छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.